आंतरराष्ट्रीय संबंधांचा प्रमुख आधार असतो ते म्हणजे अर्थकारण. आता यावर अनेक राजकीय अर्थकारण हे त्याच्यावर डिपेंडंट असतात. मात्र आपण सध्या पाहतोय अमेरिकेनं अतिरिक्त कर हा अमेरिकेवर आणि त्याच्या माध्यमातून भारतावर जो लादलेला आहे त्यामुळे सुद्धा कुठेतरी परिस्थिती आता बदललेली आहे. मात्र याचे परिणाम नेमके आंतरराष्ट्रीय बाजारावर कसे होणार आहेत या संदर्भातला हा Special Report पाहूयात.
अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी जगातला सर्वाधिक टॅरिफ भारतीय मालावर लादलाय. ऑगस्ट अखेरीला भारतीय वस्तूंवर अमेरिकेमध्ये 50% अतिरिक्त कर लावण्यात येणार आहे. यामुळे भारत अमेरिका यांच्यातील संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला आहेच, पण दुसरीकडे भारत चीन संबंध सुधारण्याच्या प्रक्रियेला मात्र नवा बूस्टर डोस मिळालाय. शिवाय 1990 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या रशिया भारत चीन या मैत्रीच्या त्रिकोणाचं पुनरुज्जीवनाचीही शक्यता वाढीला लागली आहे. चीनी सरकारचं मुखपत्र ग्लोबल टाइम्समध्ये याविषयीचा लेख छापण्यात आलाय. ग्लोबल टाइम्सच्या मते RIC यंत्रणा पुन्हा सुरू करणं आता विशेष महत्त्वाचं आहे. तिन्ही राष्ट्रे खऱ्या अर्थानं बहुध्रुवीय आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचे समर्थक आहेत. अमेरिकेच्या एकतर्फी दबावाचा सामना करणाऱ्या प्रमुख शक्ती म्हणून जागतिक आर्थिक स्थिरता बळकट करण्यासाठी सहकार्य करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शक्ती म्हणून RIC ही काळाची गरज आहे. सध्या ट्रम्प प्रशासनानं भारतावर 25% कर लावलाय. त्याशिवाय येत्या काही दिवसामध्ये आणखी 25% कर लावण्यात येणार आहे. त्यासाठी कारण भारत रशियाकडून घेत असलेल्या तेलाचं देण्यात आलंय. रशियाच्या परराष्ट्र मंत्र्यांनी आधीच स्पष्ट केलंय, सामरिक सार्वभौमत्व आणि बहुध्रुवीय राजकारणाला कधी नव्हे इतकं महत्वाचं आहे.
अगर चाइना कहता है कि we will not budge to address India's concerns, then it is difficult for India to move forward very much with China. India China relationship का जो इम्प्रूवमेंट है उसके लिए आजकल कंडीशन अच्छी है, पर कंडीशन अच्छा होना is not good enough. China has to take a step forward and say कि ठीक है, हम आपकी ये प्रॉब्लम्स मानते हैं, हम ये मानते हैं कि बॉर्डर पे ये ये हुआ है, that we must have a peaceful border, हम ये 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 करने को तैयार हैं, आपकी जो हमारे खिलाफ कंप्लेंट्स हैं we will address those, चाहे ट्रेड पे हो, चाहे इकोनॉमिक्स पे हो, चाहे टेक्नोलॉजी पे हो, चाहे पाकिस्तान पे हो, चाहे बॉर्डर पे हो, जो भी है. So a lot depends on how China approaches the meeting with India at the level of the Prime Minister. अगर तो वो अकोमोडेटिव है तो काफी आगे बात बढ़ सकती है, but if he is obstinate or difficult, then it will also become difficult for India to move forward.
जगातील समस्यांवरती विचार विनिमय करणं आणि तोडगा काढण्यासाठी RIC त्रिकोणाची स्थापना झाली आहे.
2002 ते 2010 पर्यंत या 8 वर्षात नियमितपणे तिन्ही देशांचे प्रतिनिधी विविध मुद्द्यांवर चर्चा करत होते. 2007 मध्ये प्रणव मुखर्जी, सर्गई लावाराव आणि ली झाओझिंग या 3 देशांच्या प्रतिनिधींमध्ये दिल्लीत संरक्षण परिषद झाली. 2008 ते 2010 या काळामध्ये कृषी, संरक्षण, व्यापार अशा मुद्द्यांवरती विचार विनिमयासाठी तज्ज्ञ समित्या स्थापन झाल्या. 2020 पर्यंत सगळं सुरळीत होतं, पण कोरोनाचा उद्रेक आणि गलवानमध्ये संघर्ष झाल्यावर भारत चीन दुरावले. अमेरिकेनं अकारण छेडलेल्या व्यापार युद्धामुळे आता RICची गरज पुन्हा एकदा जाणवू लागली आहे. पण ही गरज तात्पुरती असून दीर्घकालीन परिस्थितीमध्ये चीन भारत एकत्रित येणं फारच कठीण असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे.
आपण नेहमी पाहतो की जे आपले ऑल वेदर फ्रेंड्स आहेत त्याच्यामध्ये सर्वात खंबीर आणि ठामपणे उभं राहणारा फक्त रशिया आहे. हे जे अलायन्सेस बनतात बेस्ड ऑन अपॉर्च्युनिटी, जसा सध्या अलायन्स बनतोय आणि जो ऍक्सिस बनतोय, ट्रायंगल जसं तुम्ही म्हणाला, त्रिकोण बनतोय, भारत, रशिया आणि चीन, हा एक लोकल किंवा टेम्पररी अलायन्स बनू शकतो. आपल्या आत्ताच्या जी सिच्युएशन आहे ट्रम्प टॅरिफमुळे, ही एक शॉर्ट टर्मसाठी ओके आहे, पण माझं पर्सनल मत आहे and as a military analyst माझं मत आहे की चायनावरती कधीही पूर्णपणे विश्वास करायचा नाही, कारण चायना काय बोलतो, काय वागतो आणि काय त्याच्या डोक्यामध्ये असतं हे कम्प्लिटली विभिन्न आणि भिन्न असतं. आपण रशियावरती भरोसा करू शकतो कारण आपला ऑल वेदर फ्रेंड त्यांनी प्रूव्ह केला आहे आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये त्यांनी आपला साथ दिला आहे. आपण चायनाशी वेरी राहू शकतो, बट रशियाशी आपण पूर्णपणे मैत्री स्थापित करू शकतो आणि पुढे नेऊ शकतो. टेम्पररी बेसिसवरती काही ऍक्सेस बनतो, त्याच्यामध्ये काही हरकत नाही.
आंतरराष्ट्रीय राजकारणात कुणीही सार्वकालिक मित्र किंवा शत्रू नसतो, सध्याची परिस्थिती हे दाखवते. अगदी 2 आठवड्यांपूर्वी घट्ट मैत्री असणारा अमेरिका आता भारताचा सर्वात मोठा शत्रू असल्याचा भास होतोय, तर गलवान नंतर शत्रू भासणारा चीन आता भारताशी नातं जुळवू पाहतोय. परराष्ट्रीय संबंधांचं हे गणित तसं सोपं कधीच नसतं. ट्रम्प यांच्या टेरिफ घोषणेनं ते आणखी गुंतागुंतीचं झालंय आणि पुढील काळात तसंच होत राहणार असं म्हटलं तर वावगं होणार नाही. Bureau report, NDTV Marathi.